बांधकाम व्यवसायात युपीचे लोक, गौंडी सगळे बिहारचे, सुतारकामात राजस्थानी, हॉटेल सगळे दक्षिणात्यांकडे. आमची पोरं काय करतात? आयुष्यात एवढे यशस्वी व्हा की असा एक राजा या मातीमध्ये होऊन गेला ज्या माणसानं तीनशे पंच्याण्णव वर्षापूर्वी स्वतःचा स्टेटस निर्माण केला. आज इथली माणसं स्वतःच्या स्टेटसला त्या माणसाचा स्टेटस ठेवतात, the name of Chhatrapati Shivaji Maharaj. तर शिवाजीराजांच्या इतिहासातनं आई वडिलांचे संस्कार शिकावेत, गड किल्ले कसे स्थापन करावेत ते शिकावं. मी मध्यंतरी ताई रायगडला गेलो होतो. एक बारा वर्षाचं बारकं पोरग माझ्या पैशाला मला म्हणला, दादा माझी एक इच्छा आहे म्हणला. म्हणलो काय आहे दादा? आजपर्यंत ऐकलंय चलो थायलंड पॅकेज असतात, चलो इंग्लंड फिरून येऊ. बरं मी काय करू म्हणलो, दादा माझं एक असं नियोजन आहे, मी इंग्लंडला जाणार आहे आणि तिकडे पॅकेज काढणार आहे, चलो रायगड चलो रायगड चलो रायगड. तिकडचं सगळं इंग्रज पॅकेजमधनं मी इकडे घेऊन येणार, विमानातनं खाली उतरवणार, रायगडापाशी नेणार. दादा रोपवे नाही म्हणला, सगळे इंग्रज पायरीवरनं वरती चालत नेणार. डोक्याचा घाम ज्यावेळी पायापर्यंत पोचेल त्यावेळी संपूर्ण रायगड फिरून दाखवणार. ही लाल कातडी सगळी शिवाजीराजांच्या समाधीपाशी नेणार आणि त्यांना सांगणार, बघा रे हा जगाचा बाप ज्यांनी तीनशे पंच्याण्णव वर्षापूर्वी तुमच्या बापाची जिरवली होती. किती मोठा संस्कार आहे, किती मोठा. त्याला वाटतं बाहेरचं पर्यटन इथं यावं आणि आपण सुधरावं, पण आपण सुधरत नाही. आपल्या घरात एक प्रेम असते. तुम्हाला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी उभ्या आयुष्यात दोनदा सुरत लुटली होती. याचा पुरावा काय म्हणतात लोक? आपल्या घरात एक प्रेम असते. कशाची प्रेम असते शिवाजीराजांची? कुठली कुठली? राज्याभिषेकाची प्रेम. राज्याभिषेकाचीच का प्रेम असते हो? का असते? काहीतरी कारण असेल ना त्याच्या पाठीमागं. कारण एक मराठी राजा छत्रपती झाला ही साधी गोष्ट नव्हती. त्या राज्याभिषेकाच्या वेळी एक इंग्रज अधिकारी महाराजांना मुजरा करतोय. तो इंग्रज अधिकारी म्हणतोय, मी ज्यावेळी शिवाजी राजाला भेटायला गेलो होतो त्यावेळी त्या शिवाजी राजाच्या शेजारी एक माणूस उभारला होता. तो माणूस गेली दहा दिवस झालं आमच्या इंग्रजांच्या वखारीच्या शेजारी भीक मागत होता. मी माझ्या खिशातला पैसा काढला आणि त्याला भीक म्हणून टाकली. त्या बेण्यानं दोन दिवसात अख्खी सुरत आमची भिकारी करून टाकली. दुसरा तिसरा कोणी नव्हता, स्वराज्याचा गुप्तहेर बहिर्जी नाईक होते. ही सोपी गोष्ट नाहीये. हे शौर्य पराक्रम तुम्ही सतत मनात ठेवाल. या इतिहासातून काय घ्या अगर न घ्या, शेवटची पाच ते दहा मिनिटं घेतो. दादानो आणि ताईंनो, तलवारीचा जमाना गेलाय. आता कशाचा जमाना आलाय?
पेनचा जमाना आलाय. हे फार महत्वाचं आहे, कान देऊन ऐका पोरांनो, आपण शिकलं पाहिजे. डॉक्टर बी आर आंबेडकर एके ठिकाणी म्हणतात, शिक्षण हे कशाचं दूध आहे? वाघिणीचं दूध आहे. आणि जे पोरग वाघिणीचं दूध पितं ते गुरगुरल्याशिवाय राहत नाही. पोरांनो, आपण शिकलं पाहिजे. जर नाही शाळा शिकलात, आज बघा कराडमध्ये सगळ्यात जास्त टायरवाले केरळचे, किराणा व्यवसायात पटेल, हार्डवेअरची दुकानं बोर्डिंगची, बांधकाम व्यवसायात युपीचे लोक, गौंडी सगळे बिहारचे, सुतारकामात राजस्थानी, हॉटेल सगळे दक्षिणात्यांकडे. आमची पोरं काय करतात? कॉलेजच्या कट्ट्यावरती बसायचं, पिचकाऱ्या मारायच्या, नाहीतर कुणाची पालखी चालली ह्याच्या कानावरती की पडलं की या बेण्यानं जय म्हणायचंच. जर पोरांनो नाही शाळा शिकलात तर एक दिवस असा येणार, तुमच्या गावच्या चार पाच मुली एकत्र येणार आणि म्हणणार उद्या नवरा बघायला जायचा आहे. तुम्ही कुठंतरी तुमचा भाऊ बाहेर दारात रांगोळी बिंगोळी काढत असणार, ह्या येणार सुटाबुटात आत येऊन बसणार, तुम्ही आतनं कांदेन पोळे घेऊन बाहेर यायचं. मग या पहिला प्रश्न विचारणार, काय रे नाव काय तुझं? तुम्ही सांगायचं ओंकार. हितला ओंकार नव्हे. मग त्या दुसरा प्रश्न विचारणार, लई महत्वाचा, त्या विचारणार काय रे स्वयंपाक बिपाक जमतो का नाही? लेकाओ होय म्हणलं तर तुमची गाडी पुढे जाणार. असं होऊ नये जर असं वाटत असेल तर आजच पोरांनो शाळा शिका. तुमच्याकडे ताईनो बैल बाजार भरतो का? कुठे भरतो? कुठे? कराड, कराड मार्केटला. कधी असतो? हा, आज कुठला वार आहे? उद्याच आहे ना. जर आपल्या गावातली पोरं नाही शाळा शिकलीत, उद्याच ही आपली पोरं बैल बाजारात सोडावी लागतील. एम ए बी एड पन्नास हजार रुपये, B A B Ed B A B Ed तीस हजार रुपये, बारावी नापास तसाच न्या, दहावी नापास खुट्या सकट न्या. म्हणजे पहिला बैल देवाला सोडत होतो माहितीये का? काय दिवसांना आपली पोरं देवाला सोडा लागणार आहेत. आमचे थोरले चिरंजीव भैरोबाला सोडण्यात येत आहेत. असं का झालं? पोरांना आपण शिकलो नाही. ताईनो, मी तुमची बाजू घेतो याचा अर्थ असा नाही तुम्ही कशाही वागाल. ताईनो, आयुष्यात शाळा नाही शिकलात तरी मला चालेल, आयुष्यात मोठ्या नाही झालात तरी मला चालेल, पण आयुष्यात अशी कुठलीच चूक करू नका की तुमच्या एका चुकीमुळे परमेश्वरासारख्या माझ्या आईच्या डोळेमध्ये पाणी येईल आणि भगवंतासारख्या माझ्या बापाला समाजामध्ये मान खाली घालून चालावं लागेल. एवढी गोष्ट करू नका, तुम्ही उद्या फार मोठ्या होणार आहात. अहो काय लागतं ताईंनो, चार पाच कंपनीचे मालक व्हा, एक दिवशी आईला आणि वडिलाला कंपनीच्या आपल्या गाडीत बसवा, कंपनीत घेऊन जावा, तो कंपनीचा वॉचमॅन तुमच्या आईला आणि बापाला बघून असा सॅल्यूट मारेल तर तुमच्या आईच्या आणि बापाच्या चेहऱ्यावरती आलेला आनंद जगातला सगळ्यात मोठा आनंद असेल.
पोरांनो, मागे नका फिरू कुणाच्या आयुष्यात. आयुष्यात इतके मोठे व्हा, कुणाच्या मागे नका लागू. आयुष्यात इतके मोठे व्हा, कुठल्याही पोरगीच्या मागे लागण्यापेक्षा एवढे पैसे कमा, एवढे यशस्वी व्हा की ती पोरगीचा बाप येऊन तुम्हाला म्हणला पाहिजे, लेका माझ्या पोरगीसोबत लग्न करतोस का? आयुष्यात एवढं कर्तृत्व कमवता आलं पाहिजे. नोकरी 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 नोकरीच्या मागे लागू नका. एका जागेसाठी एक हजार पोरं ऍप्लिकेशन करते. स्वाभिमान शून्य पिढी जन्माला आली या मातीमध्ये. ताई, पुण्यात एक जागा भरायची होती क्लर्कची, आणि एका जागेसाठी एक हजार पोरांनी ऍप्लिकेशन केलं. प्राणी संग्रहालय होतं. एका पोराचं सिलेक्शन झालं, त्याला अपॉइंटमेंट लेटर हातात मिळणार तोपर्यंत बागेतला शिपाई पळत आला, साहेब बागेतला गोरीला माकड मेलय, आपण याला नोकरी काय देऊ शकत नाही. पोरानं पायीच धरलं साहेबाचं, साहेब वाटेल ती करायला तयार आहे, नोकरी काढून घेऊ नका. साहेब म्हणले, हे बघ बागेतला गोरीला माकड मेलाय, तू रोज यायचं, गोरिलाचे कपडे घालायची, पिंजऱ्यात जाऊन उभा राहायचं. म्हणला पगार पगार क्लर्कचा तर क्लर्कचा, म्हणला गोरीला तर गोरीला. रोज यायचा, गोरिलाचे कपडे घालायचा, स्वाभिमान शून्य पिढी. यायचा, गोरिलाचे कपडे घालायचा, पिंजऱ्यात जाऊन उभा राहायचा. ही बारकी पोरं जायची, त्याला खायला टाकायची. म्हणला बरं आहे, म्हणला पगार पण चालू आणि डेली अलाउन्स पण चालू आहे. म्हणला एकदा बारक्या पोरांची सहल गेली आणि पोरं त्याला खायला टाकायला लागली. एक खाता खाता जोर जोर उड्या मारायला लागलं आणि उड्या मारता मारता चुकून हे वाघाच्या पिंजऱ्यात जाऊन पडलं. आता म्हणला जीव महत्वाचा आहे, जीव महत्वाचा म्हणून जोर ओरडायला लागलं. ह्याच्या ओरडण्याच्या आवाजानं झोपलेला वाघ जागा झाला, चौतावण्याच्या अंगावरती आला आणि याच्या हातावरती हात ठेवून म्हणला, लेका वरडू नको, नाहीतर दोघाची बी नोकरी जाईल. परत काय आलं, वाघाच्या भूमिकेत एम एस सी झालेलं होतं आणि अस्वलाच्या भूमिकेत बी एस सी झालेलं होतं. स्वाभिमान शून्य पिढी ज्याला मला आली. पोरांनो, धंदा करायचा ना, बाप म्हणून आपण आपल्या पोराच्या पाठीमागे उभारलं पाहिजे. आज अनेक बाप आहेत, प्रत्येक बापाला वाटतं माझं पोरगं डॉक्टर झालं पाहिजे, मार्ग माझं पोरगं इंजिनियर झालं पाहिजे. ती पोरं त्यांचं स्वप्न घेऊन जन्माला आलेत, तुमच्यासाठी तुमची स्वप्न मोठी करायला नाही आलेत. आपण पोरगं काय करायला लागलं, अंथरून पाहून पाय पसर, अंथरून पाहून पाय पसर, हातपाय खडून खडून मरून गेलं, पण पोराला आयुष्यात कधी पाय पसरून दिले नाहीत. पोराला सांगा काय पाय पसरायचा ते पसर, तुझ्या अंथरुणाचं काय करायचं हा तुझा बाप बघून घेईल. एवढी बापानं सांगण्याची धमक ठेवली पाहिजे. आणि पोरांनो, एक गोष्ट बंद केली पाहिजे. कुठली? आज महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जर कुठली गोष्ट होत असेल तर ते तरुण पोरांची आत्महत्या. बापाच्या खांद्यावरनं पोरांची प्रेत जाताना मी बघितलीत. कुठली कारण हो? स्टेटस बघितलं नाही म्हणून आत्महत्या.
बरं, याचं स्टेटस काय? नरेंद्र मोदी तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे तो का तुझा मेवना लागतोय वे? आपण काय करतोय? बापानं आयफोन घेऊन दिला नाही म्हणून आत्महत्या, बापानं मोबाईल घेऊन दिला नाही म्हणून आत्महत्या. एवढी शिल्लक करणावर एवढं आयुष्य शिल्लक झालं का हो? एका किडनीची किंमत दहा लाख रुपये, एका हृदयाची किंमत चाळीस लाख रुपये. या सगळ्या अवयवांची किंमत केली ना, जगात तुमच्याकडे जेवढी संपत्तीची स्वप्न सुद्धा नसतील ना, तेवढ्यापेक्षा मोठ्या संपत्तीचं शरीर देवाने तुम्हाला आम्हाला दिलंय. आणि आपण काय करतो? आत्महत्या करतो. महाराज आत्महत्या केली का? अनेक संकट आली, कुठं जीव देऊ वाटला का हो? नाही. महाराजांनी संकटाला खऱ्या अर्थानं आपण त्या संकटाला कसं विरोध करायचा हे महाराजांनी शिकवलं. पोरांनो, स्टेटस ठेवत बसू नका. आयुष्यात एवढे मोठे व्हा, स्वतःचा स्टेटस इतरांचा स्टेटस ठेवत बसू नका. आयुष्यात एवढे यशस्वी व्हा की असा एक राजा मातीमध्ये होऊन गेला, ज्या माणसानं तीनशे पंच्याण्णव वर्षापूर्वी स्वतःचा स्टेटस निर्माण केला. आज इथली माणसं स्वतःच्या स्टेटसला त्या माणसाचा स्टेटस ठेवतात, the name of Chhatrapati Shivaji Maharaj. एवढे मोठे व्हा की लोकांनी आपलं स्टेटस ठेव स्टेटसला ठेवलं पाहिजे. एखादा P S I M P C ची पोस्ट काढा, चौकात बॅनर लागू दे, बावन बापानं आपल्या बॅनरकडे बघू दे आणि एकदाच म्हणू दे, आयुष्यात लेकानं माझ्या कमवून दाखवलं, बास, बाकी काय नको. ह्या एका वाक्यासाठी आयुष्यभर जगलं पाहिजे. ताईनो, मी अनेक ठिकाणी बघितले, अनेक मुली काय म्हणतात माहितीये? माझ्या बापानं माझ्यासाठी काय केलंय. काय असतं पोलीस स्टेशनमध्ये वाक्य? माझ्या बापानं माझ्यासाठी काय केलंय. जगात सगळ्यात जास्त मुलींवरती प्रेम करणारा माणूस जर कोण असेल तर तो आहे बाप. का माहितीये? मुलांना फक्त विचारावं, पप्पा पैसे पाहिजेत, सुट्टे नाहीत. लेकीनं विचारावं आणि लेकीसाठी बापानं आपलं पाकिट लेकीसमोर मोकळं करावं. जगात बाप करू शकतो. ज्यावेळी तुमचा जन्म झाला ना ताईंनो, ज्यावेळी तुमचा जन्म झाला, सगळ्यात जास्त आठवण तुमच्या बापाला आली बरं का. लेक झाली, अख्ख्या गावाला पेढं वाटलं. पोरग जन्मल्यावरती गप बसला असेल, पण बाप जन्मल्यावरती नाचला का? कारण पोरग जन्मल्यावरती फक्त पोरग होतं, पण मुलगी जन्मल्यावरती घरात लक्ष्मी येते त्याला माहिती होतं. लक्ष्मी जन्माला आली, आनंदानं दिवसभर गगनात हरवला होता. तुमचं लग्न ठरलं, लग्ना दिवशी बायकोला सांगितलं, लय किरकिर करायची नाही, लेकीचं लग्न आहे माझ्या, सगळं चांगलं लेकीला घेऊन देणार. पैसे कमी होते, बाप फटका होता, बाप गरीब होता, पण बापाने कधी संपत्ती लेकीसाठी बघितलं नाही. जेवढी होती सगळी जमीन विकली, लेकीच्या लग्नासाठी चांगलं चांगलं साहित्य घेतलं. तुमचं लग्न ठरलं, पत्रिका छापायला गेला, पत्रिकेत ज्यावेळी तुमचं नाव टाकलं ना, नाव टाकताना डोळ्यात पाणी पडत होतं, का माझी लेक जाणार आहे म्हणून. तुमचं लग्न ठरतं, बाप दिवसभर फेटा घालतो, अख्ख्या गावाला सांगतो लेकीचं लग्न आहे, जेवल्याशिवाय जायचं नाही बरं का. ज्यावेळी तुमच्या डोक्यावरती अक्षदा पडतात, कोपऱ्यात बघायचं, बापाच्या डोळ्यातनं पाणी पडत असतं. तुम्ही जायला निघता, बाप पळत जातो, दिवसभर हरवलेला असतो, शांत असतो, बोलत नाही जास्त, का लेक जाणार आहे. पळत जातो, जावयाचा हात घेतो, लेकीच्या हातात ठेवतो. जावई बापू तर हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळले बरं का लेकीला. जावई बापू, माझ्या लेकीला कधी रडताना बघितलं नाही हो मी जन्मल्यापासनं. छकुली आजपर्यंत माझी हसत हसत राहिले जावई बापू. माझ्या लेकीला असंच ठेवा बरं का. तुमची गाडी निघून जाते, बाप एकटा मंडपाच्या मागे जातो, ढसा ढसा रडतो. जगात सगळ्यात जास्त तुमच्यावरती प्रेम करतो त्याचं नाव बाप आहे, बाकी सगळ्या जगातलं प्रेम खोटं आहे. मला सांगा, मला सांगा, जर एखादा माणूस मेला तर अख्खी भावकी काय म्हणते, थांबा अजून कोण यायचंय, लेक यायचंय, लेक यायचंय, लेक यायचंय. एखादी लेक पुण्या मुंबईला असते, तिचा बाप इकडे वारलेला असतो. लेकीला सांगितलं जातं की बाई तुझा बाबा नाही राहिला बरं का, किंवा तुझा बाबा आजार आहे म्हणून लेकीला सांगितलं जातं, गाडीत बसवलं जातं, घरापाशी आणलं जातं. आणि घरापाशी आल्यावरती लोक सांगतात, बाई तुझा बाप नाही राहिला बरं का. लेक गाडीत खाली उतरते, बाबा बाबा म्हणते, पळत जाते, बापाच्या प्रताला मिठी मारते, अरे उठणार एकदा, तुझी लेक आले, उठ ना बाबा. अरे कायम हात फिरवायचास, लेक आल्यावरती दारात येऊन उभा राहायचास, अरे का नाही उभा राहत, उठ तू. बापाला मिठी जरी मारली ना, बाप जिवंत होत नाही, जिवंत करता येत नाही. दहा हजाराचा जरी फोटो केला ना, बापाला परत आणता येत नाही. बाप असलं की आयुष्यात कुठली स्वप्न बघता येतात. अनेक मुली असतील, अनेक माई माई माऊली असतील ज्यांनी आपले बाप गमावले असतील. बाप असला की दहा हजाराचा फोन सुद्धा आपला असतो. बाप नसला की स्वप्न पूर्ण करणारं आयुष्यात कोणी नसतं. बाप असला की अभिमानानं वाघिणीसारखं जगता येतं. बाप नसला की आयुष्यात मोठी स्वप्न सुद्धा बघता येत नाहीत. बाप असला की किती मागणी वस्तू असू दे, बापाला हक्कानं मागता येतं. पण बाप नसला की सक्का चुलता सुद्धा आपला कधी होत नाही. हे दुःख ज्याचा बाप नाही त्या माणसाला कायम कळालं असेल. त्यामुळे बाप आहे तोपर्यंत बापाला मिठी मारायला शिका. शिवरायांची आणि संभाजीराजांची भेट शेवटची पन्हाळ्यावरती झाली. एका बापाला माहिती नव्हतं आपल्या लेकाला शेवटचं बघायचं आहे, लेकाला माहिती नव्हतं आपल्या बापाला शेवटचं बघायचं आहे. भेट झाली, राजे निघून गेले आणि कैक दिवसांनी शिवरायांचं निधन झालं. बापाच्या अंत्यविधी सुद्धा संभाजीराजांच्या वाट्याला आले नाहीत. आणि दादांनो, तुमच्यावरती सगळ्यात जास्त जीव जर कुणाचा असेल तर तुमच्या आईचा आहे बरं का. पोरांवरती सगळ्यात जास्त जीव त्यांच्या आईचा असतो. आज अनेक माणसं असतील ज्यांनी आई गमावली. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर.
आई जगातलं असं एकमेव ठिकाण आहे, तुम्हाला माहित आहे या जगात हजारो पर्याय आहेत मरण्यासाठी, पण जन्मण्यासाठी फक्त एकच पर्याय आहे, तो म्हणजे फक्त आई. मृत्यू कसाही येऊ शकतो, कसाही आणू शकतो, पण जन्म फक्त आईच्या पोटूनच घ्यावा लागतो. आणि भांडणं करत बसू नका. अनेक बहिणी आहेत तिथं, अनेक बहिणी तिथं बसलेला मला माहिती आहे, यातल्या वीस टक्के बहिणी आपल्या भावाशी बोलत नाहीत. अनेक भाऊ आहेत आपल्या बहिणीशी बोलत नाहीत. का? बहिणीने हिस्सा मागितला म्हणून. कराडच्या कोर्टात कधीतरी जावा, दोनशे पैकी शंभर खटले बहीण भावाचे एकमेकांच्या विरोधात असतील. अरे आठवा लहानपणीचे दिवस, बहीण लहान होती, तुम्ही बाहेरनं चॉकलेट घेऊन यायचा, बहीण पळत जायची, त्या चॉकलेटचं दोन तुकडे करायची. का? एक माझ्या दादाला आणि एक मला. लहानपणी खेळ खेळायचो आपण, दोघं एकत्र राहायचो, ते बहीण भाऊ एका रक्ताचे बहीण भाऊ एकमेकांच्या विरोधात झाले. ताईनो, हिस्सा नाही मागायचा आयुष्यात कधी, कधीच हिस्सा नाही मागायचा. आणि भावांनो, किती भाव आहे तो? आठवड्यातनं एकदा तरी बहिणीला कधी फोन करून विचारलाय का तुझी तब्येत कशी आहे म्हणून? नाही विचारत आपण. कधी बहिणीला फोन केलाय, काय ग बरी आहेस का? आई वडील नाहीत आपल्याला. बहिणीचा आई वडिलांनंतर सगळ्यात जास्त आधार कोण असेल तर तो भाऊ असतो. किती भाऊ आहेत ज्यांनी बहिणीला फोन केलाय हो? कधी करतो का फोन आपण? नाही करत आपण. या जगात आईनंतर दुसरं दैवत आहे ज्याला वाटतं की माझ्या माणसाचं चांगलं व्हावं, त्या दैवताचं नाव म्हणजे तुमची बहीण आणि तुमची सख्खी बहीण आहे. जगात दुसरं तुमच्यावरती कोणी प्रेम करत नाही. आज अनेक भाऊ आहेत एकमेकाशी बोलत नाहीत इथं बसलेले. का? ह्याची दोन एकर इकडं, ह्याची दोन एकर इकडं, भांडणं मधल्या दोन फुटाच्या बांधावरनं. हे भांडणं कुठं जातात? हे भांडणं कोर्टात जातात. कोर्टात कोण असतात? वकील असतात. हे वकील दोघांची भांडणं ऐकून घेतात आणि दोघांच्या दोन एकराच्या नादात दुसरीकडे चार एकर विकत घेतात. पण याला कळत नाही आपला भाऊ आहे, काय घेऊन जाणार आहे? सगळं तयार आहे, मडकं तयार आहे, फडकं तयार आहे, गुलाल तयार आहेत, रडणारी तयार आहेत, उचलणारी तयार आहेत. आता घरला फोन करून सांगा सुदर्शन गेला, जायच्या अगोदर रडायला चालू होते. सगळं तयार आहे, फक्त काय करायचं आहे? श्वास सोडायचा. उद्या तुम्हाला वाटत असेल तुमच्या नावाला लई किंमत आहे, काय नाही, इथं बसलाय तोपर्यंत लोक तुम्हाला नावानं हाक मारतील. ज्या दिवशी मराल लोक लगेच म्हणतील बॉडी कुठपर्यंत आली. एका क्षणात तुमच्या नावाचं रूपांतर बॉडीमध्ये होतं. आयुष्यात काही कमवू नका, आयुष्यात फक्त एक गोष्ट कमवा, चांगली संपत्तीपेक्षा चांगली पोरं कशी तयार होतील याचा विचार करा. ताईनो, पुण्याला एके ठिकाणी कार्यक्रमाला होतो, एक प्राध्यापक होते, ते म्हणाले, साहेब माझी दोन्ही मुलं इंजिनियर आहेत. म्हटलं छान की. साहेब माझी दोन्ही मुलं परदेशात असतात. म्हटलं वा किती सुंदर. साहेब पोरं परदेशात आहेत, पण गेली तीन वर्ष झालं मी वृद्धाश्रमात आहे. म्हणलं असं का हो? साहेब दोन्ही पोरं शिकली, दोन्ही पोरं पुण्याला गेली. साहेब काही दिवसांना माझी बायको वारली. मी पोरांना पत्र पाठवलं, फोन केला की बाबा तुमची आई आले, आई गेले, आईला दर्शन घ्यायला या. त्यातला फक्त मोठा भाऊ आला, बारका भाऊ आला नाही. मोठा मुलगा आला, थांबला, तीन दिवस थांबला, आईला अग्नी दिली आणि गोड केलं आणि जायला निघाला. मी म्हणलं अरे थांब, आईचं कार्य पूर्ण कर, लोक भेटायला येतात, भेटून जा. तो म्हणला पप्पा मला कंपनीत फार काम आहे, हे पैसे घ्या, आईचं गोडधोड फार मोठ्या प्रमाणात साजरे करा. मी विचारलं का रे वर्षभर चांगला डबा करून दिला, कधी दुधाचे पैसे मागितले का? त्या दुधावरती मोठा झालास, कधी जेवणाच्या आईनं पैसे मागितले का? आणि तू आईच्या दहाव्याचे बाराव्याचा हिशोब करून चाललास. मी विचारलं तू एकटा चाललास, बारका का आला नाही? तर तो मला म्हणाला माझा पोरगा की पप्पा मी भैयाला म्हणालो होतो चल आईला शेवटचं बघून घेऊ, पण भैया म्हणाला बाप भैया म्हणाला की दादा मला आता वेळ नाही, आईच्या वेळी तू जा, बापाच्या वेळी मी जातो. आईला आणि बापाला विकत घेणारी पिढी या मातीमध्ये जन्माला आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात पोरं शिकली नव्हती, पण महाराजांच्या काळात एकही वृद्धाश्रम नव्हतं. आज आता आमची महाराष्ट्रातली पोरं शिकली आणि तालुक्या तालुक्याला वृद्धाश्रम तयार झाली. घराला नाव अण्णांची कृपा आणि अण्णा रातभर गोट्यात नाही. नावं ठेवत बसू नका घराला. आई वडील आपल्यामुळे आनंदात राहतील एवढा विचार करा, अशी आशावाद व्यक्त करतो. बराच वेळ झालं मला तुम्ही सहन केलात. खरं तर शिवाजीराजांच्या इतिहासातनं काय शिकावं, तर शिवाजीराजांच्या इतिहासातनं आई वडिलांचे संस्कार शिकावेत, गड किल्ले कसे स्थापन करावेत ते शिकावं, शौर्य शिकावं, पराक्रम शिकावा आणि यातनं पिढ्यानपिढ्या घडाव्यात. ताईंनो माझ्या घरात कधी या, मी सांगलीच आहे. मी जन्मल्यापासून आतापर्यंत एकदाही टीव्ही बघितला नाही, एकदाही नाही. माझ्या वडिलांचं एक पन्नास लाखाचं घर आहे, पण चाळीस हजाराचा सुद्धा टीव्ही नाही. माझ्या वडिलांनी माझ्या घरात चाळीस हजाराचा टीव्ही बसवला नाही, पण माझ्या वडिलांनी माझ्या घरात चाळीस हजाराची छत्रपती शिवरायांची संभाजी महाराजांची पुस्तकं मात्र जरूर आणून ठेवलीत. आपण आपल्या पोरांना काय शिकवतोय? आपण पोराच्या वाढदिवसाला बाप बंदूक घेऊन जातो, त्यातनं पोरगा असं बापाला मारल्याचं नाटक करतोय, त्यातनं बाप मेल्याचं नाटक करतोय, त्यातनं आईला हसायला येते. काय संस्कार घेतोय? ताई तुम्ही संक्रांत साजरी करता का तुमच्याकडं? तरी वाण देता एकमेकीला. काय वाण देता? टिकल्याचा डबा, बोच पाकिट, पावडरचा डबा उघडायच्या अगोदर संपून जातोय. त्यात बी चार रुपये जागा दाखवा, पाच रुपये जागा दाखवा. हिथनं पुढं संक्रांतीला एकमेकीला कुठलंही वाण द्यायच्या अगोदर, कुठलंही पाच दहा रुपयाची वस्तू देण्याच्या अगोदर एक छत्रपती शिवरायांचं पुस्तक दुसऱ्या मायमाऊलीला भेट वाण म्हणून द्या. नक्कीच तुमच्या पोटी संभाजी राजे जन्माला आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि गडकिल्ले बघा, जसं जसं मी कुठल्या धर्मावरती टीका करत नाही, पण जसं मुस्लिम धर्माचं हजला गेल्याशिवाय त्यांच्या आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही, तसं प्रत्येक हिंदूचं आयुष्यात एकदा तरी रायगडला गेल्याशिवाय आयुष्याचा अर्थ पूर्ण होत नाही. जगात कुठे फिरा, फार मोठ्या गाडीतनं फिरा, पण छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले तुमच्यासाठी वाट बघतेत. किल्ल्यावरती गेल्यावरती तुम्हाला किती आनंद होईल का नाही मला माहिती नाही, पण तुम्ही गेल्यावरती शिवरायांच्या किल्ल्यांना मात्र तुम्हाला बघून आनंद होईल. तो आनंद, गडकिल्ल्यांचा आनंद अभेद्य राहावा एवढीच आशावाद व्यक्त करतो. तीन एप्रिलला राजांचं निधन झालं आणि एक कवी मित्र एके ठिकाणी म्हणतो, रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, थकला नाही कधीच तो अनेक युद्ध केल्यावर, जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं, जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं, हातात होती ढाल आणि पळत होतं घोड. अरे छत्रपती शिवाजी राजाचं नाव ऐकून एकदा डोळे झाक आणि तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक, तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक.